येत्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर विभागीय कार्यालयातील अतिक्रमण विभागाने 2 ते 3 दिवसांपासून सातपूर शहरातील विविध भागात अतिक्रमण निर्मूलन मोहिमेची जोरदार धडाकेबाज मालिका सुरू केली आहे. दुपारी सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवरील पपया नर्सरी सिग्नल ते सातपूर कॉलनीतील मौले हॉलपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूवरील दुकानांसमोर उभारलेली लोखंडी शेड्स, ओट्याची पक्की बांधकामे मनपाच्या जेसीबीने पाडण्यात आली. 3 दिवसांपूर्वी नोटीस देऊनही अनेक व्यावसायिकांनी अतिक्रमण काढले नव्हते. त्यामुळे आज मनपाच्या पथकाने कारवाई करत जाहिरात फलक, टपऱ्या अशा तब्बल 4 ट्रक साहित्य जप्त केले.
हे बाजूला तिकडून ते बाहेर बाजू.
ही कारवाई मनपा अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा दखणे यांच्या आदेशानुसार तसेच सातपूर विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत तानाजी निगळ, संजय कोठुळे, भगवान सूर्यवंशी, सुमेश दिवे, प्रमोद आव्हाळे, शिरीष शिंदे आदी मनपा अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. दरम्यान कारवाई दरम्यान सातपूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवून कायदा व सुव्यवस्था सुरळीत राखली. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेमुळे व्यापाऱ्यात खळबळ उडाली असून मनपाने पुढील काही दिवसात ही मोहीम आणखी तीव्र करण्याचे संकेत दिले आहेत.